आपलं सर्वांचं आपल्या कंट्री लेक्चर सिरीजमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला रेल्वेवरचा नेक्स्ट टाईप पाहायचा आहे, ज्याचं नाव आहे निर्धारित अंतर काढणे. निर्धारित अंतर काढणे याचा समानार्थी शब्द सुद्धा आपल्या परीक्षेला आलेला असतो, त्याला म्हणत असतात ठराविक अंतर काढणे किंवा त्या दोन ठिकाणातील अंतर किती असं आपल्याला विचारलेलं असतं. आता हा टाईप कसा असतो आणि त्याच्यावर प्रश्न कसे असतात बघा. एक छोटंसं उदाहरण म्हणून मी तुम्हाला एक प्रश्न दाखवतो. या प्रश्न अशा पद्धतीने विचारला असतो. एखाद्या गाडीचा काहीतरी ताशी किलोमीटर पर अवरनं वेग दिलेला असतो, अगोदर काहीतरी अगोदर वेग दिलेला असतो. मग त्या वेगानं जाण्याच्या ऐवजी ती गाडी काहीतरी वेगाने वाढवून किंवा कमी करून झाली गेलेली असते. म्हणजे मुळामध्ये समजा तुम्ही दहा किलोमीटर पर अवरने चालले तर नंतर तुम्ही पंधरा किलोमीटर पर अवरने जाल किंवा आठ किलोमीटर पर अवरने जाल, म्हणजे एक तर वेग वाढेल किंवा वेग काय होईल, कमी होईल, अशा पद्धतीने आपल्याला दिलेलं असतं. तर त्या निर्धारित ठिकाणी काही मिनिटं तो व्यक्ती एक तर लवकर पोहोचतो नाही तर उशिरा पोहोचतो. काय पोहोचतो? एक तर लवकर नाही तर उशिरा, या दोघांपैकी एक कंडिशन होत असते. म्हणजे वेग वाढला तर लवकर पोहोचणार, वेग कमी झाला तर वेळ जास्त लागणार, याचा अर्थ उशिरा पोहोचणार, राईट. तर त्या गाडीने पार केलेलं अंतर आपल्याला काढायचं असतं आणि त्याच्यासाठी एक सूत्र आहे. बघा सूत्र मी दोन सूत्र समजून सांगतो तुम्हाला. दोन्हीच्या सूत्राचा एकच अर्थ आहे, फक्त त्याची मांडण्याची पद्धत वेगळी आहे. आपण ज्या सूत्राने सोडणार आहे ते पहिलं सूत्र समजून घ्या बघा. आपल्याला विचारलंय अंतर, अंतर विचारलेलं आहे आणि आपल्याला फक्त वेग वेग आपल्याकडे दिलेले आहेत. मग जर वेग आपल्याकडे दिले असेल तर सरळ सरळ वेगाचा लसावी काढायचा. वेगाचा काय काढावा? लसावी काढावा. वेगाचा लसावी काढला म्हणजे हे झालं वेगाच्या बाबतीत. आणि अंतराचं सूत्र काय असतं? वेग गुणिला वेळ. अंतर बरोबर वेळ गुणिला वेग म्हणा किंवा वेग गुणिला वेळ. आता वेगाचं काय केलं आपण? लसावी काढला. वेळेचं काहीतरी करावं लागेल ना, मग वेळ आणि वेग दोन्हीचा दोन्हीचा गुणाकार होऊन जाईल. मग वेळेचं काय? जर वेळ आपल्याला मिनिटामध्ये दिली असेल, लवकर असू द्या किंवा उशिरा असू द्या, काही असू द्या, जे दिले ते वर लिहायचं. जर वेळ मिनिटामध्ये दिली असेल तर छेदामध्ये साठ मिनिट घ्यायचे. किती मिनिट घ्यायचे? साठ मिनिट. पण जर वेळ स्वतः तासामध्ये दिली आणि वेग सुद्धा तासामध्ये दिली तर घ्यायची गरज नाही, साठ मिनिटं घ्यायची गरज नाही. तासामध्ये असेल तर घ्यायची गरज नाही, पण मिनिटात दिली असेल तर मग घ्यायच्या. कशा पद्धतीने असेल ते तुम्हाला हळूहळू प्रश्नामधून समजून जाईल, काय अडचण येणार नाही. चालेल. आता दुसरं सूत्र कोणतं आहे? ज्याला पाठांतराची सवय असते, सूत्र पाठ करून आपण आन्सर काढू शकतो, त्यांनी अशाही पद्धतीने आन्सर काढू शकतो. बघा, निर्धारित अंतर बरोबर काय करायचं? वेगाचा गुणाकार करायचा आणि वर लिहायचा अंशामध्ये वेगाचा गुणाकार आणि त्या वेगातील फरक घ्यायचा. वेगाचा फरक, फरक म्हणजेच काय? वजाबाकी. सर फरकच का बरं घ्यायचा? अरे राजांनो, पहिल्यांदा एका वेगाने जाऊ लागली, दुसऱ्यांदा वेगळ्या वेगाने चालले, पण एकाच दिशेला चालली ना, दिशा समान असेल तर वेगाची काय करत असतो आपण? वजाबाकी करत असतो. ही गोष्ट लक्षात असली पाहिजे. आणि मग हे तर सेम आहे, जर लवकर दिलं असेल तर लवकरची वेळ इथं लिहायची आणि उशिरा दिला असेल तर उशिराची वेळ लिहायची. दोन्हीपैकी कोणतंही देऊ द्या, काही फरक पडत नाही. आणि छेदामध्ये जर मिनिटात असेल तर ती सेम कन्सेप्ट, मिनिटामध्ये जर हे लवकर म्हणले, चाळीस मिनिटात म्हणलं, दहा मिनिटात म्हणलं, पाच मिनिटात म्हणलं, तर लवकरचे उशिराचे जेही दिले असेल ते मिनिट जर असेल तर वर लिहायचे आणि छेदामध्ये त्याच्या साठ मिनिट घ्यायचे. जर ते तासामध्ये दिलं, एक तास उशिरा जाते, दोन तास लवकर येते, असं जर काही दिलं असेल तर छेदामध्ये साठ मिनिट घ्यायची गरज नाही, कारण ते ऑलरेडी तासामध्ये आहे असं आपल्याला समजलं पाहिजे, लक्षात राहिलं पाहिजे. मग आपण कोणत्या सूत्राने सोडणार सर? तर आपण पहिल्या सूत्राने सोडणार, अंतर बरोबर वेगाचा लसावी किंवा गुणिले लवकर गुणिला लवकर किंवा उशिरा छेदामध्ये साठ या सूत्रानुसार आपल्याला सोडवायचं आहे. चला वेळ वाया न घालवता चालू करूयात आजच्या पहिल्या प्रश्नाला. काय म्हणतो पहिला प्रश्न, मी परफेक्ट समजून सांगतो बघा, तुम्ही समजून घ्यायचं. इथून पुढे जसं आपण नेहमी सांगत आलोय बेसिक टू ऍडव्हान्स, तसं हळूहळू हळूहळू याची लेवल वाढवत जाणार. मग ते mpsc ने विचारलेले प्रश्न असू द्या किंवा युपीएससी ने किंवा स्टाफ सिलेक्शनने विचारलेले प्रश्न तुम्हाला याच्यामध्ये दिसणार आहेत. चला बघा आता काय असते. एक रेल्वे ताशी चाळीस किमी वेगाने जाण्याच्या ऐवजी ताशी पन्नास किमी वेगाने गेली तर निर्धारित ठिकाणी तीस मिनिट लवकर पोहोचते. किती लवकर पोहोचते? तीस मिनिट लवकर पोहोचते. तर एकूण अंतर किती असेल? नॉर्मली एखाद्याला थोडंफार गणित जरी जमत असेल तर तुमचा जर स्पीड चाळीस असेल आणि चाळीसच्या ऐवजी तुम्ही पन्नासच्या स्पीडने गेले तर ठरलेल्या ठिकाणी तुम्ही लवकरच पोहोचणार ना, कारण स्पीड वाढलाय. वेग वाढला म्हटलं की आपल्याला वेळ कसा लागणार? कमी, म्हणून तीस मिनिटं लवकर पोहोचले, राईट, असं आपल्याला म्हणावं लागेल. चला अँसर काढणं चालू करत. सर कसं अँसर काढायचं? तर आपल्यासाठी एक सूत्र सांगितलेलं आहे, काय? निर्धारित अंतर बरोबर. सूत्र मी प्रत्येक वेळेस लिहून देणार आहे, ते तुम्हाला पाठ झालं पाहिजे राजांनो. मग काय? वेगाचा लसावी, वेगाचा लसावी गुणिले लवकर. आता या प्रश्नात लवकर दिले तर मग आपण लवकरच घेऊयात, उशिराचा काही संबंध नाही. आणि मिनिटात दिले म्हणून छेदामध्ये किती मिनिट घ्यावं लागतील? साठ मिनिट घ्यावं लागेल, कारण आपल्याला दिलेली वेळ तीस मिनिट लवकर पोहोचते असं आपल्याला इथं म्हणावं लागेल. तीस मिनिट लवकर पोहोचते, मिनिटामध्ये तिथे शब्द पाहिजे होता, तीस मिनिट लवकर पोहोचते. चालतंय. आता याला सोडत असताना मला सगळ्यात महत्वाचं माहित पाहिजे वेगाचा लसावी. मग वेग कोणता कोणता आहे आपल्याकडे? चाळीस आणि पन्नास. मग चाळीस आणि पन्नासचा काय काढावं लागेल? लसावी काढावं लागेल. म्हणून चाळीस आणि पन्नास चा काय काढा? लसावी काढा. किती येतो लसावी शोधा. सर बेसिक आम्हाला जर लसावी सोप्या पद्धतीने काढता येत असेल तर लगेच कळतं चाळीस आणि पन्नासचा लसावी दोनशे आहे. कसं सर? मोठी संख्या बघा, चाळीस आणि पन्नास मध्ये मोठं कोण आहे? पन्नास. पन्नासला भाग जातो का चाळीसने? नाही जात. मग भाग जाणारी संख्या येईपर्यंत पन्नासच्या पटीमध्ये चला. पन्नासची दुप्पट शंभर, शंभरला नाही जात. पन्नासची तीन पट दीडशे, दीडशेला चाळीसला नाही जात. पन्नासची चार पट दोनशे, दोनशेला चाळीसनं जातो, जातोय मग दोनशेच आमचा लसावी. नाही सर आम्हाला असं काही जमत नाही, आम्हाला बेसिक सांगा. राजांनो बेसिक बघा, जर बेसिकने लसावी काढायचं असेल तर हे चाळीस आणि हे पन्नास असे लिहून टाका. छोटासा एक प्रश्न विचारा, चाळीस आणि पन्नास या दोघांना कोण भाग जातो? तर दोघांना दहाने भाग जातो. दहाने चाळीसला भाग दिला चारचा भाग जाईल, दहाने पन्नासला भाग दिला पाचचा भाग जाईल. आता कोणाला भाग जातो का? नाही जात. मग आता सगळ्या संख्यांचा गुणाकार म्हणजेच काय असतो आपला लसावी असतो. करून घ्या मग दैनचोक चाळीस आणि चाळीस गुणीला पाच जर केलं तर किती होतात रे? दोनशे. म्हणून दोनशे हा आपला काय आला? लसावी आला, राईट. अरे हा वेगाचा लसावी आहे तर हा वेगाच्याच ठिकाणी ठेवला पाहिजे. चला मांडून घ्या बरं. सर वेगाचा लसावी आला दोनशे, तीस मिनिट लवकर पोहोचते असं म्हटलंय, तीस मिनिट लवकर, राईट.
सर हे मिनिटामध्ये दिले म्हणून याच्या छेदामध्ये किती मिनिटं घ्यायचे, साठ मिनिट घ्यायचे. जर हे मिनिटामध्ये नसतं दिलं, तासामध्ये दिलं असतं तर साठ मिनिट घ्यायची गरज नाही. ही गोष्ट आपल्या सगळ्यांना समजली पाहिजे. चालतंय, चला याची काटाकाटी म्हणजे आपलं उत्तर असणार आहे. घ्या काटाकाटी करून. तीस एक तीस, तीस दोन्ही साठ, दोन ने दोनशेला भाग दिला, कितीचा भाग जाते, अर्धे, दोन न भाग दिला म्हणलं की अर्धे, शंभर किलोमीटर. मग त्या दोन ठिकाणामधील अंतर किती असेल तर शंभर किलोमीटर असेल असं आपल्याला म्हणावं लागेल. त्या दोन ठिकाणातलं निर्धारित अंतर शंभर किलोमीटर असेल असं आपलं आन्सर आलं पाहिजे. चालतंय, सर्वांना जमलं पाहिजे, डन झालं पाहिजे आणि डन झालंच पाहिजे, जमलं पाहिजे. चल बघूयात आपण नेक्स्ट प्रश्न पाहूयात. काय म्हणतो नेक्स्ट प्रश्न बघा. राणी एका गावाला जाताना ताशी साठ किमी वेगाने गेली तर ती जर ती ताशी पंच्याहत्तर किमी वेगाने गेल्यास त्या ठिकाणी एक तास लवकर पोहोचते. आता एका तासामध्ये लवकर पोहोचते म्हणलं तर अंतर किती असेल असं आपल्याला विचारलेलं. सेम प्रोसेस करायची, काही वेगळं नाही, हळूहळू प्रश्न बदलत जातील, तुम्हाला लक्षात येईल या गोष्टी. अंतर बरोबर काय करायचं, वेगाचा लसावी, वेगाचा लसावी. आणि वेगाचा लसावी घेतला असेल तर मला इकडे सांगा वेळ लवकर म्हणले तर लवकर घेणार. बरं, याच्या छेदामध्ये आपल्याला साठ घ्यावं लागेल का रे? नाही सर, वेळ बघा, वेळ तासामध्ये दिली आणि वेळ तासामध्ये दिली असेल तर तुम्ही आम्हाला दोन तीन वेळेस सांगितले, आता रिपीट रिपीट होत येते की छेदामध्ये साठ घ्यायची गरज नाही. साठ कधी घ्यायचे, मिनिट आल्याच्या नंतर. स्वतःला चिमटा घेऊन सांगा, मिनिट आल्याच्या नंतर साठ घ्यायचे, तोपर्यंत साठ घ्यायचे नाही. चला, वेगाचा लसावी काढायचा म्हणजे कोणाकोणाचा, साठ आणि कोण आहे पंच्याहत्तर चा काय काढा, लसावी काढा, लसावी काढा. सर आम्हाला काही लसावी फास्ट येत नाही, तुम्ही बेसिक सांगा. बघा, ज्याला थोडंफार गणित येतं, जो पाड्याने थोडंफार श्रीमंत आहे त्याला लगेच कळतं साठ आणि पंच्याहत्तरला पंधराने भाग जातो. नाही सर, आम्ही गरीब जनता आहोत, आम्हाला बेसिक एकदम बेसिक पाहिजे. मग या दोघांना अजून कोण भाग जातो तर नॉर्मली कळतं पाचनं भाग जातो. द्याबर पाचनं भाग, बारा पंचे साठ म्हणत असतो आणि इकडे काय म्हणत असतो, पंधरा पाच पंच्याहत्तर म्हणत असतो, राईट. म्हणजे पाचने जर साठला भाग दिला तर बाराचा भाग जाईल, पाचने पंच्याहत्तरला भाग दिला तर पंधराचा भाग जाईल. आणि या दोघांना सुद्धा कोण भाग जातो, तीन. द्या भाग, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा. आता कोणाला भाग जातो का, नाही. मग या सगळ्यांचा गुणाकार पाच गुणिला तीन गुणिला चार गुणिला पाच एवढा सगळ्यांचा गुणाकार हा आपला काय असेल, लसावी असेल. चला करून घेऊयात गुणाकार. बोला बरं, पाच त्रिक पंधरा, पंधरा चौक साठ, साठ वरचा शून्य साईडला ठेवला म्हणजे राहिले सहा, सहा पंच तीस, म्हणजे तीनशे किलोमीटर किलोमीटर पर हवर हा वेगाचा लसावी आहे, तर वेगाचा लसावी वेगामध्ये झाला पाहिजे. तीनशे लसावी आलाय, मग वेगाच्या ठिकाणी ठेवून द्या तीनशे. चला ठेवून दिले सर, वेगाच्या ठिकाणी तीनशे ठेवले. लवकर किती तास म्हणले, एक तास लवकर म्हणलं. छेदामध्ये छेदामध्ये साठ घ्यायचेत का आपल्याला, बिलकुल घ्यायचे नाही. जर आपल्याला छेदामध्ये साठ घ्यायचे असेल तर याचं सुद्धा मिनिटामध्ये कन्वर्ट केलं पाहिजे. मग साठ मिनिटं साठ मिनिटं काय होतील, कट होतील. म्हणून माझं फायनल आहे सर तीनशे गुणिले एक काय येईल, तीनशेच येणार. तीनशे किलोमीटर अंतर पार करेल असं आपल्याला म्हणावं लागेल. क्रॉस चेक तर तुम्हाला सांगितलं, क्रॉस चेक कसं करायचं, नॉर्मली बघा, नॉर्मली साठ किलोमीटर पर हवरने गेला तर तीनशे किलोमीटर जायला किती वेळ लागेल, एका तासाला साठ, दोन तासाला एकशे वीस, या पद्धतीने जर गेलं तर तीनशेला भाग द्या साठ ना, तीनशेला साठ ना भाग दिला तर पाच तास लागतात. किती पाच किती तास लागतात, पाच तास.
आणि पंच्याहत्तरने जर तीनशेला भाग दिला तर चारचा भाग जातो, याचा अर्थ चारच तास लागणार. म्हणजे साठच्या स्पीडने गेलो तर तीनशे किलोमीटर जायला पाच तास लागणार आणि पंच्याहत्तरच्या स्पीडने गेलो तर तीनशे किलोमीटर जायला चार तास लागणार. म्हणजे किती तास लवकर पोहोचलो आपण? एक तास लवकर पोहोचलो. म्हणजे आपल्याला आलेलं अंतर जे आहे ते आपलं परफेक्ट बरोबर आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. म्हणजे एखाद्याला परीक्षेच्या वेळेस काही आठवलंच नाही तर त्याने ऑप्शन वरून सुद्धा आन्सर काढू शकताय, कधी जर संकल्पना क्लिअर असेल तर. त्यामुळे संकल्पना कधीही क्लिअर करत चला राजांनो. चालतंय, सर्व गोष्टी जमल्या असेल असं गृहीत धरूयात. आणि या प्रश्नाकडे येऊयात. बघा आता आतापर्यंत मागच्या दोन प्रश्नामध्ये आपल्याला काय दिलं होतं? लवकर लवकर दिलं होतं. आता इथं काय म्हणलं? उशिरा पोहोचते म्हणलं. एक प्रवासी बस ताशी बेचाळीस किमी वेगाने गेली, जर ती बस छत्तीस किमी किलोमीटर पर हवर वेगाने गेल्यास निर्धारित ठिकाणी वीस मिनिट उशिरा पोहोचते. वीस मिनिट उशिरा पोहोचते. लवकर पोहोचो उशिरा पोहोचो डझंट मॅटर, काही अडचण नाही, आपल्या सूत्रानुसार आन्सर येणार. तर अंतर किती असेल असं आपल्याला विचारलं. आता बघा ना, पहिले बेचाळीसचा वेग होता, आता छत्तीस झाला वेग, म्हणजे वेग कमी झाला ना. वेग कमी झाला म्हणल्यावर ते लवकर पोहोचेल का? नाही, उशीरच लागणार आहे. ही साहजिक गोष्ट आहे, नॉर्मल गोष्ट आहे. मग उशिरा पोहोचणार आहे. पहिलं आता आपल्याला कळालं काय करायचं, वेगाचा लसावी बेचाळीस आणि कोणाचा छत्तीस चा काय काढा, लसावी काढा. या गोष्टी कळाल्या आता मग तर फास्ट आल्या पाहिजे ना, लवकर लवकर करता आला पाहिजे. चला लिहून टाका, बेचाळीस आणि कोण आहे छत्तीस. चला द्या बरं भाग, करा बरं काटाकाटी. सांगा या दोघांना कोण भाग जातो? सर मला या दोघांना कळतं नॉर्मली बेसिक. बेचाळीस आणि छत्तीस हे सहाच्या पाड्या येतात, कळून गेलं मला, सहाच्या पाड्यात येतात. साईन सात तर बेचाळ, सहा सहा छत्तीस. आता कोणाला भाग जातोय का? नाही जात. मग झाला आमचा गुणाकार करून घ्या. सात सकम बेचाळीस आणि बेचाळीस गुणीला सहा, बेचाळीस गुणीला सहा करा बरं, काय येतो गुणाकार? जो बेचाळीस गुणीला सहा कराल तो म्हणजे आपला लसावी असणार आहे. करून घ्या. साईन दोन्ही बारा, बाराशे दोन, हा चाला एक, साईन चौक चोवीस, चोवीस आणि एक पंचवीस, म्हणजे दोनशे बावन्न हा काय आला लसावी आला. आणि हा लसावी आला असेल तर बस दोनशे बावन्नला आपल्या सूत्रामध्ये टाका. चांगली प्रॅक्टिस झाली असेल तर सूत्र लिहायची गरज नाही, पण माझी काही चांगली प्रॅक्टिस झाली नाही म्हणून मी दरवेळेस काय लिहितोय, सूत्र लिहितोय, राईट. अंतर बरोबर वेगाचा लसावी गुणिले, गुणिले काय करायचं रे, आता इथं उशिरा आला तर उशिराच लिहू फक्त, लवकर लिहायची गरज नाही. आणि छेदामध्ये किती मिनिटं घ्यायचे, साठ मिनिट. सर साठ मिनिट का घ्यायचे, तुम्ही मागच्या प्रश्नात तर नाही घेतले, या प्रश्नात का घेताय? अरे राजांनो इथं वेळ कशा दिली, मिनिटामध्ये दिली, मग घ्यायचं म्हणजे घ्यायचे. जर आपल्याला सेकंदामध्ये दिली असती तर छत्तीसशे सेकंद घ्यावे लागले असते, पण सेकंदामध्ये देत नाही सहसा करून, मिनिटामध्ये देतात, त्यामुळे लोड घ्यायचा नाही. तासामध्ये आली तर घ्यायची गरज सुद्धा नाही. चला लसावी किती आलाय, दोनशे बावन्न लिहून टाकलाय, दोनशे बावन्न गुणिले किती मिनिट उशिरा पोहोचते, वीस मिनिट उशिरा पोहोचते, वीस मिनिट लिहून टाकले. आणि छेदामध्ये साठ मिनिट जशास तसे, राईट. यांची काटाकाटी म्हणजे माझं उत्तर. चला करून घ्या मग फास्ट. येतो वीसचा पाडा, नाही येत सर, मग शून्य शून्य कट करा, हा शून्य हा शून्य कटला, बे एक बे, बेत्रिक सहा, तीन न कोणाला भाग द्यायचा, दोनशे बावन्नला भाग द्यायचा, द्या भाग. चला भाग देऊया, तीन एक तीन, तीन आठ चोवीस, पंचवीस मधले चोवीस गेला, उरला एक, झाले बारा, तीन चोक बारा, म्हणजे त्या दोन ठिकाणातलं अंतर किती असेल, चौऱ्याऐंशी किलोमीटर असेल, चौऱ्याऐंशी किलोमीटर असेल, चौऱ्याऐंशी किलोमीटर असेल असं आपल्याला म्हणावं लागेल.
चला पहा, हा एक प्रश्न बघूयात. हा टीसीएस ने का आयबीपीएस ने कुठेतरी प्रश्न विचारलेला आहे, तिथूनच मी हा घेतलेला आहे, कॉपी पेस्ट आहे. रेल्वे गाडी सरासरी पन्नास किलोमीटर पर हवर वेगाने प्रवास करते, म्हणजे अगोदरचा वेग आहे पन्नास किलोमीटर पर हवर. तिच्या गतव्यस्थानी, गतव्यस्थानी म्हणजे ठरलेल्या ठिकाणी वेळेवर पोहोचते. जर पन्नासच्या स्पीडने गेली तर वेळेवर पोहोचते. तिने सरासरी वेग चाळीस किलोमीटर पर हवर असा राखला असता तर ती चोवीस मिनिट उशिरा पोहोचते, राईट. तर प्रवासाचे एकूण अंतर किती? बरं, प्रश्नामध्ये निर्धारित अंतर हा शब्द नेहमीच येईल असं नाही. आता इथं कुठे दिसतोय का? नाही. मग आपल्याला लगेच क्लिक झालं पाहिजे. सर पन्नासची स्पीड होती, स्पीड कमी झाली, प्रश्नामध्ये आलंय उशिरा पोहोचणार आहे. एक तर उशिरा पोहोचेल किंवा लवकर पोहोचेल असं प्रश्नामध्ये दिलेलं असेल तर मग त्यावेळेस आपल्याला ही स्टेप लागू करायची आहे. चला सोडवणं चालू करा. काय करायचं पहिलं, पन्नास आणि कोणाचा चाळीस चा काय काढावा, लसावी काढावा. एकदम बेस्ट आणि परफेक्ट समजलं पाहिजे आपल्याला, याच्यामध्ये लोडच यायला नको आहे. सर लिहून टाकले पन्नास चाळीस. आता थोड्या वेळाखाली मागच्या एक दोन गणितामध्ये आपण काढला होता याचा लसावी. नाही सर आम्हाला नाही जमत, तुम्ही सांगत चला, सांगतो बघा. दहा पाच पन्नास दान चौक चाळीस या सगळ्यांचा गुणाकार. आता कोणाला भाग जात नाही, दहा पाच पन्नास आणि पन्नास गुणिले चार केलं तर लसावी किती येतो दोनशे. मग हा दोनशे आला लसावी आणि दोनशे लसावी आला असेल तर आपल्या सूत्रामध्ये मांडून टाकून द्या, आपला आन्सर येऊन जाईल. काय म्हणतं सूत्र आपलं? सर सूत्र म्हणतं अंतर बरोबर वेगाचा लसावी, वेगाचा लसावी. सगळ्यात महत्वाची गोष्ट अंतराचं जे सूत्र आहे तेच लागू करतोय आपण. अंतर बरोबर वेळ गुणिला वेग किंवा वेग गुणिला वेळ आपण जे म्हणत असतो ना तेच असतं. आता हे वेगाच्या बाबतीत झालं, वेगाचा लसावी. वेळेच्या बाबतीत काय, जर मिनिटामध्ये दिलं असेल तर ते मिनिटामधलं लिहून टाकायचं उशिरा, आणि छेदामध्ये मिनिटात असेल तर काय घ्यायचे साठ मिनिट, आणि नसेल तर नाही घ्यायची गरज. चला वेगाचा लसावी किती आला हो सर? वेगाचा लसावी आलाय दोनशे, लिहून टाकला वेगाचा लसावी दोनशे. आणि उशिरा आले का लवकर आले? उशिरा आले. किती मिनिटं? चोवीस मिनिट उशिरा, लिहून टाका चोवीस मिनिट उशिरा, राईट. आणि छेदामध्ये मिनिटात आले म्हणून किती घ्यायचे साठ मिनिट. हे आम्हाला जमलं पाहिजे. बस यांची काटाकाटी केली की संपलं आपलं उत्तर, दंडादंड होणार आहे. चला शून्य शून्य कट करा, शून्य शून्य कटला, सहा एक सहा, साईन चौक चोवीस, वीस गुणीला जर चार केलं तर किती येते ऐंशी, ऐंशी किलोमीटर डिस्टन्स त्या दोन ठिकाणामध्ये असेल असं आपल्याला म्हणावं लागेल. एवढं सोपं आहे. आता मला सांगा, जर लसावी फास्ट येत असेल तर डायरेक्ट हेच करायची गरज आहे ना, या स्टेपवर येणार आहोत ना आपण, आपले सगळं प्रॅक्टिसवर आहे. लसावी फास्ट आला दोनशे गेलेला, चोवीस छेद साठ लिहिला, काटाकाटी केली, संपलं उत्तर. फास्ट येणार म्हणजे येणार, गॅरंटेड आहे. आहे का ऑप्शन मध्ये? येस, ऑप्शन नंबर सी ऐंशी किलोमीटर हे आन्सर आपलं आलं पाहिजे. सगळ्यांना जमल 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 असं गृहीत धरून दंडादंड करूयात. बरं चला हा प्रश्न काय करूयात आपण, तुम्हाला होमवर्कसाठी ठेवूयात. म्हणजे जे आपल्या बॅचमध्ये आहेत त्यांना होमवर्कसाठी असेल आणि जे ऑनलाईन पाहतात त्यांच्यासाठी ही काय असेल, कमेंटसाठी असेल, राईट. तर याचा आन्सर कमेंट करून सांगायचं आहे काय आन्सर आलं तर, कारण मागच्या चारही टाईप सारखेच चारही प्रश्न आपण सेम टाईपचे घेतलेले आहेत. आता आपल्याला इथून पुढे याच्यावरचे थोडेसे मीडियम ऍडव्हान्स प्रश्नाकडे जायचं आहे, हळूहळू हळूहळू त्याच्याकडे आपण जाणार आहोत. तर चला हा प्रश्न तुमच्याला होमवर्कसाठी किंवा कमेंटसाठी ठेवूयात आपण आणि पुढचा प्रश्न बघूयात. आला असेल ऑलमोस्ट तुमचा आन्सर आतापर्यंत. चला बघा आता हा प्रश्न समजून घेऊयात. आता काय म्हणतोय, आशा ही दहा किलोमीटर पर हवर वेगाने चालत जात तिच्या ऑफिसमध्ये दहा मिनिट उशिरा पोहोचते. आता व्यवस्थित समजून घ्यायचं आहे, थोडीशी लेवल वाढलेली आहे. आता लेवल वाढली तरी काही वेगळं नाही, संकल्पना समजल्या पाहिजे आपल्याला, त्या महत्वाच्या आहेत. दहा मिनिट उशिरा पोहोचते. पुढील वेळी ती तिचा वेग पाच किलोमीटर पर हवरने वाढवते. हा शब्द महत्वाचा आहे, वाढवते. याचा अर्थ काय बरं, पहिले दहा वेग होता, पाचने वाढवला, पाचने वाढवला म्हणजे पाच किलोमीटर पर हवर झाला का? नाही, ऑलरेडी दहा होता, पाचने वाढवला म्हणजे पंधरा किलोमीटर पर हवर झालाय, राईट? हे लक्षात आलं पाहिजे. पण तरीही ती चार मिनिट उशिरा पोहोचते, तरी पण चार मिनिटं उशिराच पोहोचेल. असल्याने तिला आढळले तिच्या घरापासून तिचे ऑफिस किती अंतरावर असेल, अशा आपल्याकडे चार ऑप्शन दिलेले आहेत. हा सुद्धा प्रश्न खूप वेळेस वेगवेगळ्या परीक्षांना विचारलेला आहे. आता इथं गोष्ट समजून घ्या. आता हे तर आपल्याला कळलं ना, उशिरा उशिरा पोहोचतोय, मग मला पहिल्यांदा वेगाचा लसावी आवश्यक आहे, मी ते वेगाचा लसावी काढतो, बाकी काय करायचं ते नंतर बघतो, तोपर्यंत लोड घेणार नाही मी, डोक्याला टेन्शन देत बसणार नाही. मग वेग कोणता आहे, दहा आहे आणि पाच न वाढला, याचा अर्थ पहिला वेग झाला दहा किलोमीटर पर हवर आणि दुसरा वेग काय झाला पंधरा किलोमीटर पर हवर, राईट? पंधरा का बरं सर, पाचने वाढवला म्हणले ना, वाढवला म्हणले याचा अर्थ काय झालाय, प्लस झालं. मग दहा मध्ये पाच वाढवले पंधरा झाले. मग दहा आणि पंधरा चा काय काढा, लसावी काढा, लसावी काढा, राईट? चला दहा आणि पंधराचा लसावी काय असेल, लगेच क्लिक झालं पाहिजे. हे असं गरिबी गरिबीत करत बसायची गरज नाही पडली पाहिजे. सर लसावी डायरेक्ट डायरेक्ट तीस असणार आहे. नाही सर आम्हाला जमत नाही, आम्हाला समजूनच सांगा तुम्ही, घ्या समजूनच सांगतो. दोघांना भाग कोण जातो, पाच न, म्हणून गोल केलं, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच दोन दहा, दैत्रिक तीस, म्हणजे लसावी बरोबर काय आलं रे आपलं, लसावी बरोबर आलं सर तीस आलंय, राईट? हे आम्हाला जमलं पाहिजे, आम्ही केलं पाहिजे. लसावी काय आला आपला तीस आला. आता इथून पुढे खूप महत्वाचं असणार आहे, जे बोलतोय ते समजून घ्या, व्यवस्थित समजून घ्या. आता बघा मी सूत्र लिहून टाकतो, तेच अंतर बरोबर वेगाचा लसावी, लसावीला खाली लिहूत म्हणजे जागा भेटेल आपल्याला. आणि गुणाकारात सगळ्यात महत्वाचं, हे साठ मिनिटं मी घेतो जसे तसे. आता मी सगळ्यात महत्वाचं बोलतोय, इथं दोन वेळा दिलात ना, जर पहिल्यांदा दहा किलोमीटर पर अवर न गेली तर दहा मिनिटं उशिराच पोहोचते, आणि जर वेग पाच न वाढवला म्हणजे पंधराच्या स्पीडने गेली तरी चार मिनिटं उशिरा पोहोचेल. याचा अर्थ आता आपल्याला इथं वेळेच्या बाबतीत घेत असताना काय करायचं ते परफेक्ट समजून घ्या. इथं घ्यायचा वेळेतील फरक, कशातील फरक घ्यायचा, वेळेतील फरक घ्यायचा. फरक फरक कळतो सगळ्यांना. आता मला नॉर्मली सांगा बरं, इथं फरक कितीचा असेल? सर दहा मिनिटं उशिरा पोहोचली, नंतर चार मिनिटं उशिरा पोहोचली वेग वाढवल्यावर सुद्धा, म्हणजे वेळेत कितीचा फरक पडला, किती मिनिटाचा फरक पडला? तर राजांनो सहा मिनिटाचा फरक पडला. कस काय सर सहा मिनिटाचा? राजांना ऐका, आता मला एक सांगा, नॉर्मली एक व्यक्ती निघली होती बारा वाजता, किती वाजता निघली होती? बारा, सॉरी, एक व्यक्ती बारा वाजता पोहोचायला पाहिजे होती. किती वाजता पोहोचायला? बारा वाजता. पण दहाच्या स्पीडने गेली तर दहा मिनिटं उशिरा होतो. दहा मिनिटं उशीर होते याचा अर्थ बारा वाजून किती मिनिटं झाले असेल? दहा मिनिटं झाले असेल, राईट. पण जर पंधराच्या स्पीडने गेली तर चारच मिनिटं उशीर होतो. चार मिनिटं उशीर होतो याचा अर्थ किती वाजले असेल? बारा वाजून किती मिनिटं झाले असेल? चार मिनिटं झाले असेल, राईट. या दोघांमध्ये दहा मिनिटं आणि चार मिनिटांमध्ये फरक कितीचा आहे? सहा मिनिटाचा फरक आहे. म्हणून आपल्याला इथं वेळेतील फरक घेत असताना सहा मिनिट घ्यावं लागेल, सहा मिनिट घ्यावं लागेल आणि सहा मिनिट घ्यावं लागेल, राईट. ही गोष्ट लक्षात ठेवा. हे नॉर्मली ह्या गोष्टी नॉर्मली सुद्धा विचार जरी केला आपण तरी येतात. बघा आता दुसरी गोष्ट समजून सांगतो. जर इथं दोन्ही गोष्टी उशिरा उशिरा व्हायला आल्या, दोन्ही वेळा उशिरा उशिरा व्हायला आला, तर यांची करायची वजाबाकी. यांची काय करायची? वजाबाकी. म्हणजे पंधरा मिनिटं उशीर होतो, दहा मिनिटं उशीर होतो, दोन्ही गोष्टी उशिरा उशिरा व्हायला, बेरीज सॉरी वजाबाकी करायची. दोन्ही गोष्टी लवकर लवकर व्हायला आल्या, दहा मिनिटं लवकर जातो, पाच मिनिटं लवकर जातो, राईट. तरी सुद्धा त्यांची वजाबाकीच करायची. दोन्ही गोष्टी उशिरा येऊ द्या, दोन्ही गोष्टी लवकर येऊ द्या, इथं वजाबाकी करून उत्तर लिहायचं, राईट. सरळ सरळ दहातून चार गेले, सहा लिहून टाकणार आपण इथं. पण एक गोष्ट उशिरा आणि एक गोष्ट लवकर आली, एक वेळ उशिराची आली आणि एक वेळ लवकर आली, तर मग त्यावेळेस त्यांची बेरीज करायची. नॉर्मली ऐका ना, बारा वाजता पोहोचायला पाहिजे होतं, दहा मिनिटं उशिरा पोहोचतोय आणि पाच मिनिटं लवकर पोहोचतोय, राईट. दहा मिनिटं उशिरा पोहोचला असता तर बारा वाजून दहा मिनिटं झाले असते, आणि पाच मिनिटं लवकर पोहोचला असता तर बाराला पाच मिनिटं कमी असते, वेळ कितीचा डिफरन्स झाला असता, ते पाच मिनिटं आणि हे वरचे दहा मिनिटं पंधरा मिनिटं. म्हणजे एक लवकर एक उशिरा आलं तर बेरीज करायची, दोन्ही उशिरा आले वजाबाकी करायची, दोन्ही लवकर आले वजाबाकी करायची आणि इथं उत्तर लिहून टाकायचं आहे. याला आपण म्हणत असतो वेळेतील फरक. ही गोष्ट लक्षात राहिली पाहिजे. स्वतःला चिमटा घ्या, सांगून द्या, वेळेतील फरक आम्हाला आता चांगल्या पद्धतीने डन झालेला आहे. डन झाला असेल तर उत्तर काढणं चालू करूयात. वेगाचा लसावी किती आला हो? तीस. सर आम्हा आम्हाला हे तीस काढायला तीस सेकंद सुद्धा नाही लागलेत, तीन सेकंद सुद्धा नाही लागले असं आपण म्हणतो. डायरेक्ट तीस लिहून टाकले आम्ही. वेळेतील फरक किती मिनिटं आला? वेळेतील फरक आला सर सहा मिनिट. सर एक स्टेप वाढवा म्हणजे आम्हाला कळेल. दहा मिनिट वजा किती मिनिट? चार मिनिट. एक स्टेप मुद्दाम वाढवतोय तुम्हाला समजावं यासाठी, नाही तर माझा आन्सर तर आलाय ऑलरेडी, मी खूप सारं बोललो याच्यावर आहे ना. तीस गुणीला सहा छेद काय होईल? साठ. चला काटाकाटी करूयात आणि आन्सर लिहून टाकूयात. चला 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 चला, तीस एक तीस, तीस दोन्ही साठ, दोन ने तीन सहाला भाग दिला किती? किलोमीटर. खतम माझा आन्सर आहे का रे ऑप्शन मध्ये? बघा बरं आहे का? One point eight, two point five, three kilometre, बस खतम, लिहून टाका. एवढं सोपं आहे. असे प्रश्न आपल्याला जमले पाहिजे. असे प्रश्न तुम्ही खूप वेळेस mpsc ला पाहिले असेल, युपीएससी ला पाहिले असेल, स्टाफ सिलेक्शनला पाहिले असेल, टीसीएस, आयबीपीएस सगळ्या परीक्षांना असे प्रश्न पाहिले असेल. असे प्रश्न आता आपल्याला घ्यायचे आहेत. चला डन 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 करूयात आणि पुढचा प्रश्न पाहूयात. चला पहा त्यानंतरचा प्रश्न बघूयात. काय म्हणते प्रश्न? अमित हा त्याच्या ऑफिसमध्ये पंधरा किलोमीटर पर अवरच्या वेगाने चालत जात दहा मिनिट काय म्हणले उशिरा उशिरा चालाय पोहोचतो. पुढील वेळी तो त्याचा वेग पाच किलोमीटर पर अवरने वाढवतो. पाच किलोमीटर पर अवरने वाढवतो याचा अर्थ काय झाला रे? ते प्लस झाला. म्हणजे अगोदर होता वेग पंधरा, आता झाला वीस. ही गोष्ट लक्षात आली पाहिजे. पण तरीही पाच मिनिट उशिराच पोहोचतो. किती मिनिटं उशिरा? पाच मिनिट उशिरा पोहोचत.
असल्याचे त्याला आढळले. त्याच्या घरापासून त्याचे ऑफिस किती अंतरावर आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. काही लोड घ्यायचं नाही, समजून घ्यायचंय. सर अगोदरचा वेग आहे पंधरा आणि नंतर पाचने वाढला, याचा अर्थ झाले किती वीस. चा काय काढायचा आपल्याला लसावी काढायचा, ही गोष्ट आम्हाला समजली पाहिजे. आता तुम्हाला संख्या पाहिले की क्लिक झाला असेल, पंधरा आणि वीस चा लसावी किती असतो, साठ असतो. नाही सर आम्हाला तसं काही जमत नाही, आम्हाला परफेक्ट लागतं. घ्या परफेक्ट, घ्या परफेक्ट राजांनो, राईट. सर पंधरा आणि वीस या दोघांना कोणी भाग जातो? सर दोघांना भाग जातो पाच ना, द्या मग भाग. पाच त्रिक पंधरा, पाच चोक वीस. आता कोणाला भाग जातो का? नाही. मग यांचा गुणाकार, यांचा गुणाकार म्हणजे आपला काय असतो, लसावी असतो. घ्या मग लसावी लिहून, काय असेल लसावी बरं, लसावी बरोबर पाच त्रिक पंधरा, पंधरा चोक साठ, साठ हा काय आला आपला लसावी आला. बस आता आपल्याला ठरलेल्या ठिकाण सूत्रानुसार जायचं आहे. ठरलेल्या ठिकाणाचं अंतर बरोबर, निर्धारित अंतर बरोबर. काय सूत्र? वेगाचा लसावी, वेगाचा लसावी. सूत्र मी मुद्दाम लिहितोय, तुम्ही असं कंटाळा करायचं नाही सर सूत्र काय लिहित बसताय. अरे सूत्र खूप महत्वाचं आहे, तुम्हाला इथून पुढे ते परत आयुष्यामध्ये विसरावू नये म्हणून डबल डबल लिहितोय. आता मला सांगा, दहा मिनिट उशिरा आणि परत पाच मिनिटं उशिरा, वेळेतील फरक घ्यायचा नाही तर आपल्याला काय घ्यायचा, वेळेतील फरक भागीला, जर मिनिटामध्ये फरक येणार असेल तर भागीला छेदामध्ये किती घेणार, साठ मिनिट घेणार. चला आता इथं आपल्याला वेळ स्किप करायची. सर वेगाचा लसावी किती आहे, साठ आहे, लिहून टाकला. वेळेतील फरक दहा मिनिटं उशिरा आणि पाच मिनिटं उशिरा, दोन्ही उशिरा उशिरा वाले, सरळ सरळ वेळेची वजाबाकी करून टाका. दहातून पाच गेले किती मिनिट, पाच मिनिट उशिरा, राईट. आणि छेदामध्ये काय घेणार, साठ मिनिट घेणार. किती सोपं आहे रे, हे साठ हे साठ कटले, राहिले कोण तुमच्याकडं, पाच किलोमीटर. हे काय असेल त्याच्या दोन ठिकाणातील किंवा त्याचं घर ते ऑफिस या दोन ठिकाणातील अंतर पाच किलोमीटर असणार आहे. झालं ऑप्शन नंबर एक खतम माझा आन्सर. आलं पाहिजे, केलं पाहिजे, जमलं पाहिजे, ह्या संकल्पना आपल्याला जमणं आवश्यक आहे, जमतील सगळ्यांना असं गृहीत धरूयात.